शेतकऱ्याची सातबारा. कवितेचं नाव आहे सातबारा. शेतकऱ्याची बाई, शेतकऱ्याची बाई तिला मुलखाची घाई, शेतकऱ्याची बाई तिला मुलखाची घाई, हे कर ते कर सगळे कष्टाचे डोंगर. शेतकऱ्याची बाई तिला मुलखाची घाई, हे कर ते कर सगळे कष्टाचे डोंगर. उपसते बिचारी कमरेवर हात ठेवून, उपसते बिचारी कमरेवर हात ठेवून जगत असते दैवावर हवाला ठेवून. उपसते बिचारी कमरेवर हात ठेवून जगत असते दैवावर हवाला ठेवून. घर नवऱ्याचं, घर नवऱ्याचं, घर नवऱ्याचं, दार नवऱ्याचं, घर नवऱ्याचं, दार नवऱ्याचं, शेतीवाडी नवऱ्याची, मुलं बाळं तीही नवऱ्याची. घर नवऱ्याचं, दार नवऱ्याचं, शेतीवाडी नवऱ्याची, मुलं बाळं तीही नवऱ्याची. कळणा कोंडा खात जगत असते शेतकऱ्याची बाई, कळणा कोंडा खात शेत जगत असते शेतकऱ्याची बाई. घरातलं दारातलं वर शेतातलं निपटते शेतकऱ्याची बाई. कळणा कोंडा खात जगत असते शेतकऱ्याची बाई, घरातलं दारातलं वर शेतातलं निपटते शेतकऱ्याची बाई. गोल गरगरीत कुंकू तिच्या कपाळावर, गोल गरगरीत कुंकू तिच्या कपाळावर, तर चिरे चिरे तिच्या तळ हातावर. गोल गरगरीत कुंकू तिच्या कपाळावर, तर चिरे चिरे तिच्या तळ हातावर. पण हातात तिच्या काही काहीच नाही, पण हातात तिच्या काही काहीच नाही. वर सातबारावर तिचं नाव तेही नाही, वर सातबारावर तिचं नाव तेही नाही. धन्यवाद.
धन्यवाद ताई.